विषय मराठी, घटक व्याकरण, उपघटक शब्दांच्या जाती, भाग 4, विशेषण व विशेषणाचे प्रकार. विशेषण. नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, अमोलकडे काळा कुत्रा आहे. कुत्र्याचं वर्णन करणारा शब्द आला आहे काळा, म्हणजेच कुत्र्याचा रंग या ठिकाणी सांगितलेला आहे. दुसरं उदाहरण पाहूयात. रोहिणी ही एक हुशार विद्यार्थिनी आहे. या ठिकाणी नाम आहे रोहिणी आणि रोहिणीच्या गुणाबद्दल या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे आणि म्हणून हुशार हा शब्द विशेषण आहे. वरील वाक्यामधून आपल्याला कुत्र्याच्या रंगाविषयी, रोहिणीच्या गुणाविषयी म्हणजेच नामाबद्दल अधिक माहिती मिळाली, म्हणून अधोरेखित शब्दांना विशेषण असे म्हणतात. विशेषणांचे प्रकार. नंबर 1, संख्यावाचक विशेषण. दुसरा प्रकार आहे गुणवाचक विशेषण आणि तिसरा प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. आपण सविस्तर माहिती पाहूया. पहिला प्रकार आहे संख्यावाचक विशेषण. वाक्यामध्ये एखाद्या नामाची संख्या दर्शवण्यासाठी ज्या विशेषणाचा उपयोग केला जातो त्याला संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, पहिला, दुसरा, 100, 7, चौपट, दुप्पट, काही, खूप इत्यादी. संख्यावाचक विशेषणाचे प्रकार पाहूयात. पहिला प्रकार आहे क्रमवाचक संख्या विशेषण. दुसरा प्रकार आहे पृथकवाचक संख्या विशेषण. तिसरा प्रकार आहे गणनावाचक संख्या विशेषण. चौथा प्रकार आहे अनिश्चित संख्या विशेषण आणि शेवटचा पाचवा प्रकार आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण. पहिला प्रकार पाहूया, क्रमवाचक संख्या विशेषण. ज्या संख्या विशेषणाने एखादी व्यक्ती किंवा वस्तू यांच्या क्रमांकाचा बोध होतो त्या संख्या विशेषणाला क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. क्रमवाचक विशेषणाचे उदाहरण पाहूयात. पहिला, दुसरा, सहावा, आठवा इत्यादी क्रमवाचक शब्द म्हणजेच क्रमवाचक संख्या विशेषण होय. उदाहरणे पाहूयात, म्हणजेच प्रत्यक्ष वाक्यात त्यांचा उपयोग पाहूयात. विवेकचा वर्गामध्ये दुसरा क्रमांक आला. दुसरं वाक्य आहे, ध्वनी आज पाचव्या क्रमांकावर खेळणार आहे. पहिल्या वाक्यात विवेकच्या वर्गातील क्रमांकावरील माहिती दिली आहे. दुसऱ्या वाक्यात ध्वनीच्या खेळातील क्रमांकाविषयी माहिती दिलेली आहे. अशा शब्दांना म्हणजेच दुसऱ्या, पाचव्या अशा क्रमवाचक शब्दांना क्रमवाचक विशेषणे असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे गणनावाचक संख्या विशेषण.
ज्या विशेषणाने एखादी व्यक्ती किंवा वस्तू यांची गणती किंवा मोजणी करता येते त्या संख्या विशेषणाला गणनावाचक विशेषण असे म्हणतात. गणनावाचक विशेषणे पाहूयात. 1, 5, 40, 200, 1000 इत्यादी. उदाहरण पाहूया. त्या झाडाला 5 फुले आले आहेत. वर्गात एकूण 40 विद्यार्थी आहेत. यात पहिल्या वाक्यात फुलांची गणना व दुसऱ्या वाक्यात वर्गातील विद्यार्थ्यांची गणना करण्यासाठी गणनावाचक विशेषणाचा वापर केलेला आहे. पुढचा प्रकार आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण. ज्या संख्या विशेषणाने एखाद्या संख्येची अथवा वस्तूची किती वेळा आवृत्ती झाली आहे हे दर्शविले जाते त्या संख्या विशेषणाला आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. आवृत्तीवाचक विशेषणे दुप्पट, चौपट, तिहेरी, पाचपट, दुहेरी इत्यादी. उदाहरण पाहूया. काल मी दुप्पट अभ्यास केला. त्या साडीला दुहेरी रंग आहे. मी आज चौपट खरेदी केली. वरील वाक्यांमध्ये दुप्पट, चौपट, दुहेरी ही आवृत्तीवाचक संख्या विशेषणाची उदाहरणे आहेत. पुढचा प्रकार आहे पृथकवाचक संख्या विशेषण. जे संख्या विशेषण त्याचा मूळ अर्थ न दर्शविता वेगळ्या अर्थाचा बोध करून देते त्या संख्या विशेषणाला पृथकवाचक विशेषण असे म्हणतात. पृथकवाचक विशेषणामध्ये एकच गणनावाचक विशेषण दोन वेळा वापरलेले असते. पृथकवाचक विशेषणाची उदाहरणे पाहूयात. 1 1, 2 2, 4 4 इत्यादी. प्रत्यक्ष वापर पाहूयात. प्रत्येक गटातून 3-3 मुले पुढे या. विद्यार्थ्यांचे 5-5 गट करा. वरील वाक्यांमध्ये 3 3, 5 5 ही पृथकवाचक विशेषणांची उदाहरणे आहेत. अनिश्चित संख्या विशेषण. ज्या संख्या विशेषणाने एखाद्या नामाची निश्चित संख्या व्यक्त होत नाही त्या संख्या विशेषणाला अनिश्चित विशेषण असे म्हणतात. उदाहरण खूप, भरपूर, थोडंसं, काही इत्यादी. उदाहरणात वापर पाहूया प्रत्यक्ष. मला थोडेसे तांदूळ हवे आहेत. काही मुले वर्गामध्ये दंगा करतात. वरील वाक्यांमध्ये थोडेसे, काही या विशेषणांचा उपयोग केलेला आहे. या विशेषणांनी निश्चित संख्येचा बोध होत नसल्यामुळे त्यांना अनिश्चित संख्या विशेषणे म्हणतात.
गुणवाचक विशेषण. वाक्यामध्ये एखाद्या नामाचा विशेष गुण दर्शवण्यासाठी ज्या विशेषणाचा उपयोग केला जातो त्याला गुणवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण: सुंदर, कुरूप, धाडशी, भित्रा, लाल भडक, हिरवेगार, उंच, बुटका इत्यादी. वापर पाहूया प्रत्यक्ष वाक्यामध्ये. भूषण धाडशी मुलगा आहे. बागेत गुलाबाची पांढरी फुले आहेत. भिंतीवरील चित्र सुंदर आहे. त्या डोंगराच्या पलीकडे हिरवेगार रान आहे. वरील वाक्यांचे निरीक्षण केले असता असे लक्षात येते की धाडशी, पांढरी, सुंदर, हिरवेगार ही विशेषणे अनुक्रमे मुलगा, फुले, चित्र व रान या नामांचे गुण दर्शविण्यासाठी वापरले आहेत. सार्वनामिक विशेषण. मराठी भाषेतील कोणत्याही सर्वनामापासून तयार होणाऱ्या विशेषणाला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. सार्वनामिक विशेषणे. सर्वनाम आहे मी, त्या सर्वनामापासून माझा, माझी ही सार्वनामिक विशेषणे तयार झाली आहेत. पुढचं सर्वनाम आहे तू, त्यापासून तयार झालेले विशेषण तुझा, तुझी. सर्वनाम आहे तो आणि त्यापासून तयार झालेले विशेषण आहे त्याचा. सर्वनाम आहे ती, त्यापासून तयार झालेले विशेषण आहे तिचा, तिची, तिचे. सर्वनाम आम्ही आणि विशेषण आहे आमचा, आमची. सर्वनाम आहे तुम्ही, विशेषण आहे तुमचा. सर्वनाम आहे हा आणि त्यापासून तयार झालेले विशेषण आहे असा, असला, इतका, अमका, एवढा.
सर्वनाम आहे तो, त्यापासून तयार झालेले विशेषण आहे तसा, तसला, तितका, तेवढा, तमका. पुढचे सर्वनाम आहे जो आणि त्यापासून तयार झालेले विशेषण आहेत जसा, जसला, जितका, जेवढा. पुढचे सर्वनाम आहे कोण, त्यापासून तयार झालेले विशेषण आहेत कोणता, केवढा. त्यानंतर काय या सर्वनामापासून तयार झालेले विशेषण आहे कसा, कसला.
उदाहरण: सगळं सामान माझ्या पिशवीत ठेवलं आहे. तिचे घर खूप सुंदर आहे. त्याचा मुलगा सध्या 10व्या इयत्तेत शिकत आहे. आयकर विभागाने त्यांची सर्व मालमत्ता जप्त केली आहे. वरील वाक्यांचे निरीक्षण केले असता पहिल्या वाक्यात मी सर्वनामापासून माझ्या, दुसऱ्या वाक्यात ती या सर्वनामापासून तिची, तिसऱ्या वाक्यात तो या सर्वनामापासून त्याचा व चौथ्या वाक्यात ते या सर्वनामापासून त्यांची या सार्वनामिक विशेषणांचा वापर करण्यात आलेला आहे.
बालमित्रांनो, समजले का विशेषण व विशेषणाचे प्रकार? पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.